फ्रेंड्स, तर आज आहे ना एक लग्न आहे आणि आम्ही लग्नासाठी चाललेलो आहोत. तर मल्हार आणि मी चाललेले आहे. त्याचे बाबा काय येणार नाही आहेत, तर आवरून वगैरे रेडी झाले आणि बाकीचे लोक येतात आहेत, मी त्यांची वाट पाहत आहे. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा. लग्नाचा असं छान असा ब्लॉग असणार आहे, मस्त अशी लग्नाची आहे. तर थोडंसं असा शेवतीचं वगैरे शूट केलेलं आहे, तर ते पण नक्की पहा आणि आपले व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye bye. Hi friends, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजचा ब्लॉग असणार आहे सगळ्या लग्नाचा. तर एका लग्नाला चाललेलो आहे. तर कमानीचं काम पाहू शकता, व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तुम्हाला थोडंसं. तर आता बस येणार होत्या, तर बसमध्ये आम्ही जाणार आहे. तर लग्न खूप लांब होतं. तर पहा, आलो आहे आता लग्नाला आणि इथे छान आमच्या ओट्या वगैरे भरल्यात आणि त्यानंतर इथे मल्हारला मस्त असा फेटा बांधायचं चाललंय. तर छान मल्हारने फेटा वगैरे बांधून घेतलेला आहे इथं. तर पाहू शकता किती छान दिसतोय मल्हार. तर त्याने काय जास्त वेळ तो ठेवत नाही, कुठं गेला का थोडा वेळ बांधून घेतो. त्याला गंध लावलाय, पण एकदम तिरपा लावला होता त्या बाबांनी. तर मग मी त्याला छान असा गंध लावून घेतला. तर छान असा हॉल आहे, खूप मस्त अशी लायटिंग वगैरे होती, एकदम छान वाटतंय. तर लायटिंग वगैरे असली की हॉलला एक चांगला लुक येऊन जातो. खूप मोठा असा भव्य दिव्य हॉल आहे. तर राजगुरुनगर येथे शिरवली फाट्यावरती हा हॉल आहे. तर छान अशा बघा हे सप्तपदींचे हे काढलेले आहेत. तर सातवे पाऊल मैत्री विश्वासाचे, सहावे पाऊल कायम एकत्र राहण्याचे, पाचवे पाऊल कुटुंब व संततीचा सांभाळ करण्याचे, चौथे पाऊल सुख, तिसरे पाऊल, दुसरे पाऊल, पहिले पाऊल. असं थोडंसं असं मी व्हिडिओ घेतला. साईडने सगळ्या खुर्च्या होत्या आणि त्यानंतर इथे ना कन्यादानाचा हा हे होता, तर तिथं कन्यादान होणार होतं. तर छान असं पहा हळदीला वेगळं केलं आहे. खूप छान हॉल आहे, मस्तच आहे, नवीनच झालेला दिसतोय हा, कारण मी फर्स्ट टाईमच इकडे लग्नाला आलेली आहे. तर त्यानंतर बाहेरचं थोडंसं बाहेरचं पण म्हणजे नाईटचे लग्न असतात त्यासाठी हा हॉल आहे इकडे. तर तो पण खूप छान सजवला आहे, मस्त बैठक व्यवस्था वगैरे छान आहे. त्यानंतर इकडे ना नवरीचा जो रुखवत असतो ना ते मांडायचं काम चाललंय. तर पहा ना किती छान अशी बैलगाडी आहे. तर मस्त असं मी त्याचं शूट केलंय. तर आलोय आता आम्ही इथं. तर थोडं थोडं असं मल्हार पण शूट करत होता, मी पण करत होता, मी पण करत होती. तर पहा.
येथे ना हे मांडून घेतले तर किती छान पहा ना, मस्त असे रुखवताच्या वस्तू मांडलेल्या आहेत. तर जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला दाखवते. तशी आपण शॉर्टमध्ये मी ह्याची रील पण एक टाकलेली आहे, तर नक्की बघा आपल्या चॅनलला. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असा हा आपला आजचा ब्लॉग आहे. तर छान असं मस्त हे केलेलं आहे. तर आहे ना पहा इथं छान असं फोटोशूट आमचं चाललं होतं. मल्हारला म्हटलं फोटो काढ, त्याने आमचा छान असा व्हिडिओ बनवला. तर संध्याकाळचं सातचं लग्न असल्यामुळे दुपारी अगदी आम्ही गेलो होतो चार वाजेपर्यंत. त्यानंतरचा सगळा हा व्हिडिओ आहे. तर तो आपला काढत होता. म्हटलं चला, छान अशी लायटिंग वगैरे सोडलेली होती आणि मस्त नाही एकदम असं डोंगरामध्ये हा हॉल आहे. खूप छान आहे, खूप छान, मस्तच एकदम. लग्न वगैरे इथं म्हणजे छानच होतात. आणि त्यानंतर आहे ना रुखवताचं बघा हे छान, इतकी बैलगाडी पूर्ण पितळीची होती, इतकी जड होती ना त्याची की बास रे बास. ते तर थोडं शूट केलं. त्यानंतर इकडं हे ना म्हणजे लग्न लग्न लावायच्या आधीच आहे ना ह्यांचे हे असतं, ते फेरे घेतले जातात. तर ते फेऱ्यांचं हे थोडंसं असं मी शूट केलेलं होतं. तर सुपारी ना, ही सुपारी ना हे करायची, ती सुपारीसुद्धा एकदम अशी म्हणजे छान अशी खड्यांमध्ये केलेली होती, मस्त अशी सुपारी होती. तर ती अशी पायाने ढकलायची होती. तर हा पण इथं विधी लगेच करून घेतला आणि त्यानंतर लग्न लागणार होतं. तर लग्नाचे पण मी शूट केलेलं आहे. तर व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून आत्ता लग्नाचं पुन्हा एकदा मी दुसऱ्या पार्टमध्ये टाकते. तर सजावट वगैरे एकदम छान केलेली होती. तर अशा पद्धतीने सजावट वगैरे आता जी लोकं हे घेतात ना तीच लोकं सगळं ते करून देतात. तर आता पहिल्यापेक्षा आता खूप म्हणजे नाही का ह्या गोष्टी अशा नवीन घडलेल्या आहेत. तर पहा नवरीचे पैंजण वगैरे खूप छान होते, मस्त एकदम पाय भरून. तर पाय भरून पैंजण लग्नात असावेत. इतर वेळेस आपण ते छोटे वगैरे वापरतो. तर दोघांनीही सेम सेम असं ड्रेसचं हे होतं, छान होतं. त्यानंतर इथे welcome drink येत होतं, तर ते पण घेतलं आम्ही. तर बरेचसे फ्लेवर होते, तर ते सारखे घेऊन येत होते. तर एक दोन वेळा पिलं, थोडं थोडं अर्धा अर्धच होतं. तर त्यानंतर नवरा पर नवरदेव परण्याने निघाला बघा. तर मस्त घोडा नवरदेव वगैरे. नवरदेवाला बसून दिलं. गाडी काय नाही गाडी छान सजवली होती नवरदेवाला वगैरे. मस्त झालं होतं आमचा व्हिडिओ. बघा.
वाजवतात ते एकदम छान. त्यानंतर आलो आम्ही आतमध्ये. त्यानंतर इथं थोडंसं असं मी छान असं प्री वेडिंग शूट केलेलं होतं. तर छान असं नवरीने ना एकदम जुन्या काळचं अगदी बैलगाडीत बसून चुलीवर भाकरी वगैरे करून त्या टाईपमध्ये शूट केलेलं होतं. पण म्हटलं ते काय होतं, गाण्यांमुळं व्हिडिओला कॉपीराईट येतो, त्यामुळे मग ते मी शूट काही जास्त घेतलं नाही. तर जास्त व्हॉइस ओव्हरच देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर समजून घेता येईल ना, कॉपीराईटमुळे त्या व्हिडिओचे म्हणजे त्या व्हिडिओला पैसे मिळत नाहीत, तर त्यामुळे हे केलेलं आहे. तर त्यानंतर पहा इथे ना छान असं अक्षदा वाटायचं काम चाललेलं होतं आणि छान अशा पोटल्या बांधलेल्या होत्या. तर आहेत ना असे म्हणजे जुने असे कपडे नवीन वगैरे असतात, तर ते असे कट करून त्याच्यामध्ये छान अशा पोटल्या बांधलेल्या होत्या. तर मस्त अशा ना. आणि स्टेज पहा किती छान सजवलं आहे. खूप अशी गर्दी होती. तर आम्ही ना मस्त इकडं ना गाद्या होत्या त्याच्यावरच बसलो होतो. कसं खुर्च्यांवर आणि खेळ होता आणि मल्हारला पण इकडं गाद्यांवर पुढं छान गार्डन होतं, तर मग तिथंच आम्ही बसून घेतलं. त्यानंतर आता लग्न सोहळा झाला की पुन्हा जेवण आहे. तर मग जेवल्यानंतरचं ते पण शूट मी तुम्हाला दाखवते.